रासपचं मुंबईतलं पहिलं कार्यालय तुमच्या हस्ते त्याचा शुभारंभ झालेला आहे. काय सांगाल?
सर, तुम्ही आज उद्घाटनाला आला, जानकरांना शुभेच्छा काय देणार आहात?
महा महादेवराव जानकरजींनी राष्ट्रीय समाज पक्षाचं कार्यालय हे मुंबईमध्ये नूतनीकृत करून नवीन कार्यालय सुरू केलं.
परभणीनंतर शुभेच्छा काय देणार?
त्याच्या उद्घाटनाला त्यांनी मला निमंत्रित केलं होतं. मी उद्घाटन त्याचं केलेलं आहे. जानकर साहेब हे सातत्याने समाजातल्या वंचितांकरता लढा देतात. धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, सर्वांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभे राहतात आणि म्हणून अशा प्रकारचं एक समर्पित नेतृत्व त्यांचं असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी मी आलोय. मला अतिशय आनंद आहे की आज त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे.
विश्वविजेती भारतीय टीम मुंबईत येणार आहे, त्यांची रॅली असणार आहे, फेरी असणार, तुम्ही जाणार आहात का, सहभागी होणार आहात का, कशा शुभेच्छा द्या?
काय विशेष व्यवस्था असेल? सरकारमधलं कोणी वानखेडे स्टेडियमवर जाणार आहेत का?
असं आहे की आमचं काम आहे की जी काही रॅली आहे आणि जी काही बी सी सी आयने वगैरे व्यवस्था केलेली आहे ती योग्य प्रकारे पार पडली पाहिजे. त्याच्या सगळ्या व्यवस्था या त्या ठिकाणी आम्ही करू. ज्या ज्या काही व्यवस्था असतील त्या सगळ्या व्यवस्था रॅली निर्विघ्नपणे पार पडली पाहिजे, कारण खूप मोठा उत्साह मुंबईच्या जनतेमध्ये आहे. आपले विश्वविजेते खेळाडू या ठिकाणी येत आहेत. पहिल्यांदा तर त्यांचं सर्वांचं मुंबई नगरीमध्ये मी अग्रिम स्वागत करतो आणि मुंबई नगरी खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत करेल.